श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्या पुढे येईल त्या क्षणापासून तुमच्या भाग्यात काहीतरी चमत्कार देव घडवण्यासाठी तयार करत आहे. जर तुम्ही हा संदेश ओलांडून पुढे गेलात तर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करण्यापासून कदाचित वंचितही राहाल. म्हणूनच जर तुम्हाला ते आशीर्वाद प्राप्त करायचे असल्यास हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास ते तुमच्या भाग्यात मिळणार आहे. जर तुम्ही ते प्रयत्न करत आहात ज्यासाठी तुम्हाला काही त्रास होत आहे, काही संघर्ष करावा लागत आहे, तर देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, घाबरू नकोस, कारण देवाचा हा संदेश तुझे भाग्य परिवर्तन करण्यासाठी तुझ्यापुढे पाठवण्यात आला आहे. कदाचित तू हे विसरला असशील की मागील काळात तू जे काही माझ्याजवळ मागितले आहे ते तुला आजपर्यंत भेटले नाही, त्याचा खेद व्यक्त तू करत आहेस. कधी कधी तू कंटाळून नाम घेणे देखील सोडण्याचे म्हणत आहेस, पण मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला सांगत आहे की सर्व काही नीट होणार आहे, सर्व काही संघर्ष संपणार आहेत. तेव्हा काळजीतून मुक्त राहा. तू आज जे काही संघर्ष करत आहेस त्या संघर्षातूनही तुझ्यासाठी मार्ग निघणार आहे. जो मार्ग देव तुझ्यासाठी तयार करत आहे त्यातून तुला खूप काही मिळणार आहे. बाळा, जेव्हा तुम्ही खूप काही थकता, निराश होता आणि काळजीत राहून खूप काही असे नकारात्मक विचार करू लागता, तेव्हा देव तुम्हाला सांगत आहेत की चिंता करू नका, सर्व काही चांगलेच होणार आहे. पुढे शुभ वेळ तुमच्या आयुष्यात येत आहे, त्यासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. कधीही अशा गोष्टींना हार मानू नका. जे कर्म करायचे त्यांना चुकवू नका. काही गोष्टी लांबणीवर आहेत, पण त्या आज तुम्हाला दिसत जरी नसतील तरी त्या आकार घेत आहेत. आकार घेत असताना देव तुम्हाला सांगत आहे, बाळा, विश्वास ठेव, कारण ते सर्व काही तुझ्यासाठी घडवल्या जात आहे. विनाकारण कुठलीही गोष्ट तुमच्यापर्यंत येत नाही. अगदी ती एखादी छोटीशी बातमी जरी असली आणि ती आनंदाची असली तर ती तुम्हाला मिळणार आहे, कारण त्यासाठी तुम्ही कधीतरी देवाची प्रार्थनापूर्वक विनंती केली आहे. म्हणूनच ती छोट्या छोटीही गोष्ट तुम्हाला प्राप्त होणार आहे. देवांचे तुमच्या प्रत्येक गोष्टीवर लक्ष आहे. तुम्ही जर देवाकडे ती प्रार्थना केली आहे तर आता आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तयार व्हा. पुढील आशीर्वादित बाळ तुम्ही असाल.
स्वामी माऊलीचा दिव्य, पवित्र आणि तेजस्वी संदेश जिथे जिथे पोहोचत आहे तिथे स्वामींचे प्रिय बाळ ऐकत आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू जर हे ऐकत आहेस आणि तुझी या संदेशाला ऐकण्याची संपूर्ण तयारी आहे, यातील आशीर्वाद स्वीकारण्याची तयारी आहे, तर सर्व काही आशीर्वाद तुझ्या दिशेने चमत्कारासारखे येऊ लागतील. तुम्ही फक्त पुढे पाऊल टाका आणि तुमच्यासाठी काही चमत्कार घडू लागतील. देव तुमच्या त्या खूप काही कठीण ठिकाणांना बदलून त्या जागी आशीर्वाद पाठवू इच्छितात. तुम्ही ते स्वीकारण्यास तयार असाल तर ते घडेल जे तुम्ही इच्छित आहात. कधीही मागे वळून पाहू नका. भूतकाळात खूप काही रममाण होऊ नका, कारण पुढे भविष्यात तुमच्यासाठी खूप काही आनंद ठेवलेले आहेत. ते स्वीकार करत असताना मागील क्लेश, दुःख, यातना यांना आठवून खूप काही त्रास करून घेऊ नका आणि वर्तमानात जगणे सुरू करा, कारण वर्तमान तुमच्यासाठी ते सर्व घडवून आणत आहे जे जे तुम्हाला हवे आहे. कधी कधी तुम्हाला असे वाटत असेल की खूप काही गोष्टी राहून गेल्या आहेत, मला ते हवे होते पण ते आजपर्यंत मला प्राप्त नाही. पण देव म्हणतात, घाबरू नकोस, तुझ्या दिशेने ते सर्व काही येत आहे ज्यात तुला सुख, आनंदाची प्राप्ती होणार आहे. कधी कधी तुमच्या जीवनातून काही अशा गोष्टी अद्भुतपणे काढल्या जातात ज्या तुमच्यासाठी योग्य नाही. कधीही विचार करणे त्या नकारात्मक दिशेने थांबवा, कारण नकारात्मक विचार तुम्हाला फक्त नकारात्मक ऊर्जा प्रदान करतात. त्याऐवजी देवाचे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण केल्यास तुम्हाला ती ऊर्जा जी शुभ आहे, जी देवांकडून तुम्हाला आनंद देणारी आहे, ती प्राप्त होते. तुमच्या इच्छित प्राप्त करण्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात त्यात तुम्ही यशस्वी होणार आहात. विसरून जा की मागील काळात तुम्ही काही त्रास सहन केले आहे. पुढील आनंद प्राप्त करण्यासाठी जसे एखादे बाळ एखाद्या कौतुकासाठी, एखाद्या सणासाठी तयार असतो, त्याचप्रमाणे तुम्ही पुढील काळासाठी तयार व्हा, कारण आनंद तेच प्राप्त करतात ज्यांच्या मनात तो मिळवण्याचा आनंद आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. ज्या क्षणाला तू तुझ्या मनातली चिंता हारशील त्या क्षणाला मी तुझ्या मनाला आणि तुझ्या आयुष्यात तो चमत्कार पाठवीन जो तुला आश्चर्यकारक करणार आहे. तुम्ही जे काही पाहू इच्छिता, तुमचे जे काही स्वप्न आहे, जे तुम्ही तुमच्या मनातील रंगांनी रंगवले आहे, ते पूर्ण होणारे सर्व काही चित्रीकरण तुमच्या डोळ्यापुढे आणा. तुम्ही ते पाहत असताना तुम्ही तो अनुभव घ्या आणि काही काळातच माझे आशीर्वाद प्राप्त होऊन तुम्ही ते सर्व काही सत्यात जगाल, कारण देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणारे आशीर्वाद तुम्हाला देण्यासाठी आले आहेत. या संदेशाच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो, माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. कधीही काही गोष्टींना घाबरून जाऊ नका. आपले काम सुरू असताना इतर गोष्टींकडे जास्त लक्ष पुरवू नका. जे कोणी तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करू इच्छितात त्यांच्याबद्दल विचार करणे सोडा आणि आपल्या कर्मावर अधिक भर द्या. त्यामुळे तुम्ही अधिक वेगवान प्रगती साधू शकाल. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं, जिंदा है. माझे तुझ्यावर लक्ष आहे. ज्या गोष्टींसाठी तुझे प्रयत्न सुरू आहेत त्यात तुला मोठे यश प्राप्त होईल. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत आहात त्या गोष्टीसह तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी पाठवण्यात येत आहे. निश्चिंत राहा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. देव तुमची बाजू राखत आहे. तुमच्यासाठी आर्थिक प्रश्न सोडवणारे मार्ग उघडल्या जातील. त्या मार्गावर चालण्यासाठी तुम्ही सज्ज असाल तर होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. पूर्वीप्रमाणेच तुम्ही अधिक आनंदी राहाल. तुमचे जे काही दोष आहेत ते निघून गेले आहेत, ते संपले आहेत. देवाची कृपा निरंतर तेच प्राप्त करतात जे देवाच्या मार्गावर चालू इच्छितात. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशाला ऐकत असताना तुमच्या मनात ज्या ज्या काही इच्छा आहेत त्या लवकरच पूर्ण केल्या जातील. सर्व काही तुम्हाला मिळणार आहे ज्याची तुम्हाला अपेक्षा आहे. स्वामी माऊलीचा हा संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणारे मन हृदय पवित्र होईल आणि त्यांच्या सर्व काही इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.